नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बांगलादेशामधील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ तळेगाव दाभाडे येथील सकल हिंदू समाजाने आज मोर्चा काढून आपला जाहीर निषेध नोंदविला. या मोर्चात तळेगाव दाभाडे परिसरातील शेकडो हिंदू सहभागी झाले होते. सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास जिजामाता चौक येथून मोर्चाला प्रारंभ झाला. तेथून पुढे सुभाष चौक, शाळा चौक, गणपती चौक, बाजारपेठ, तेलीआळीकडून मारुती मंदिर चौक येथे मोर्चाची सांगता झाली. याप्रसंगी अनेक हिंदूंनी आपल्या भावना व्यक्त केल्या. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा जाहीर शब्दात निषेध नोंदवला. मोर्चा दरम्यान सकल विश्व हिंदू एक है, आम्ही बांगलादेशी हिंदूंच्या पाठीशी आहोत, तुम्हीही असालच, एक है तो सेफ है, हिंदू की रक्षा यही मेरी दीक्षा, हिंदू हीच आमची ओळख, हिंदू की वेदना देश की वेदना, जातीपाती छोडो, बिखरे हिंदू जोडो, जय श्रीराम, जय जय श्रीराम या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात शेकडो हिंदूंच्या या निषेध मोर्चाची सांगता झाली.
बांगलादेशामध्ये तिथल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या विषो विरोधामध्ये भारतात ठिकठिकाणी हिंदू बांधवांचे मोर्चे निघतायत. त्यातलाच आजचा हा आपल्या तळेगाव परिसरातला मोर्चा आहे. हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधामध्ये संपूर्ण भारत एक दिलानी बांगलादेशच्या हिंदूंच्या मागे उभा आहे आणि शासनाला जे जे कामं करावी लागतील त्या शासनाच्या कामांमागे सकल हिंदू समाज आपली शक्ती उभी करणार आहे, याची खात्री देण्यासाठी आजचा हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तळेगाव परिसरातले हिंदू बांधव आपल्या सगळ्या जातीपातींची बंधनं सोडून या मोर्चासाठी हिंदू म्हणून एकत्र आलेले आहेत आणि भारताचा एकूणच दंडशक्ती बांगलादेशाला दहशत निर्माण करण्यासाठी कशी निर्माण करता येईल याचा विचार करणारे सगळे हिंदू या मोर्चाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. धन्यवाद.
बांगलादेशामध्ये हिंदू समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचार अत्याचाराच्या निषेधार्थ तळेगाव शहरामध्ये आज सकल हिंदू समाजाचा निषेध मोर्चा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि बांगलादेशाच्या ज्या ज्या काही अ, समस्या आहेत, ज्या हिंदूंच्या समस्या आहेत, त्या समस्यांसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र येऊन शासनाला जे काही आमच्याकडनं मदत लागेल ती मदत करण्याचा निर्धार या ठिकाणी आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.